आपण नेहमीप्रमाणे जे काही आपल्या भरतीच्या संदर्भात जे काही अपडेट्स असतात वेगवेगळ्या, तर त्या संदर्भात मग ती बँकिंग क्षेत्रातली असो किंवा स्पर्धा परीक्षेच्या क्षेत्रातली कोणत्याही परीक्षेच्या संदर्भात असेल तर त्या संदर्भात नोकरीच्या संदर्भात आपण आपल्या या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला अपडेट देत असतो. आता एक नवीन भरतीच्या प्रक्रियेमध्ये एक आट आहे बघा, आणि ती आट आता थोडी स्पष्ट झालेली आहे आणि हा निर्णय का घेण्यात आलेला आहे याचं संपूर्ण स्पष्टीकरण या व्हिडिओमध्ये अगदी कमी वेळेमध्ये देणार आहे. परंतु नेमका निर्णय काय झालेला आहे की निर्णय असा आहे की राज्य सहकारी बँका ज्या असतात तर त्या बँकेमध्ये जे पती आणि पत्नी आहेत तर त्या दोघांपैकी फक्त एकालाच नोकरी करता येणार बघा, आणि जो दुसरा त्यापैकी कोणीही एक जो आहे तर त्याला राजीनामा देणं लागणार आहे. विवाहानंतर साठ दिवसाच्या आत राजीनामा देणे बंधनकारक असणार आहे. आणि अशा प्रकारचं जे काही धोरण आहे हे कुठे लागू झालेलं आहे हे पण सांगतोय बघा. बँकेतील दोन कर्मचाऱ्यांना जे आहे लग्न केल्यास त्यांना एकाला राजीनामा द्यावा लागणार आहे. अशा प्रकारची ही अपडेट आहे आणि याच्यामध्ये स्पष्ट दिलेलं आहे की राज्य सहकारी बँक, मी थोडं झूम करतो तुम्हाला दिसेल बघा क्लिअर, ही खूप महत्त्वाची बाब आहे. आपल्या चॅनलवर नेहमीप्रमाणे अगदी कमी वेळेमध्ये आणि खात्रीलायक जे काही चालू असतं बघा, म्हणजे आपल्या या भरती प्रक्रियेच्या संदर्भात, तर त्याच्या संदर्भात तुम्हाला पटपट जे काही अपडेट्स असतात तर ते देण्याचं काम या चॅनलच्या माध्यमातून केलं जातं. बघा, राज्य सहकारी बँकेने पती व पत्नी या दोघांना आपल्या बँकेत नोकरी करण्यास मज्जाव करण्याबाबत जे धोरण लागू केले आहे ही खूप महत्त्वाची बाब आहे. पती व पत्नी एकाच संस्थेमध्ये काम करीत असल्यास यामध्ये सांगितलेलं आहे की हितसंबंध, त्यानंतर गोपनीयता, गैरवर्तन या गोष्टी टाळण्यासाठी अशा प्रकारचे जे काही धोरण आहे म्हणजे दोघांपैकी एकच कोणीतरी नोकरीला सहकारी ज्या काही राज्य सहकारी बँका येतात त्याबद्दल हा निर्णय घेण्यात आलेला आहे. आणि त्याच्यामध्ये हे जे काही धोरण आहे हे प्रशासक सभेमध्ये मंजूर पण करण्यात आलेलं आहे. ही बाब अत्यंत महत्त्वाची. आता ही न्यूज तुम्हाला जिकडे तिकडे पाहायला मिळेल की जर सहकारी बँकेमध्ये एखादा जो उमेदवार इथून पुढे तो जाऊ इच्छितो, पण अशा बँकेमध्ये पती आणि पत्नी दोघं हे एकाच त्या त्या बँकेमध्ये कार्यरत राहू शकत नाहीत, अशा प्रकारची जी बाब आहे वेगवेगळ्या कारणानिमित्त जी आहे गैरवर्तन वगैरे वगैरे वेगवेगळ्या कारणानिमित्त अशा प्रकारचा एक स्ट्रिक्ट निर्णय घेण्यात आलेला आहे. आणि हा निर्णय याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं तुम्ही नक्की कमेंट्समध्ये कळवाच. परंतु काही लोकांना हा निर्णय आवडला पण नसेल असं मला वाटतं आहे. कारण की बघा पूर्वी काय होतं बघा याच सहकारी बँकेबद्दल की पती आणि पत्नी म्हणजे दोघांपैकी जे आहे बघा एकालाच जे आहे भाडे जे असायचं, भाड्याच्या संदर्भात म्हणजे उदाहरणासाठी बघा की यापूर्वी बँकेत अस कार्यरत असणारे पती पत्नी पती पत्नीसाठी बँकेने काही निर्णय घेतले आहेत, त्यानुसार पती पत्नीपैकी ज्या कर्मचाऱ्याकडे घडे ज्या कर्मचाऱ्याकडे घरभाडे भत्ता जास्त असेल त्यालाच तो भत्ता मिळायचा, बरोबर, किंवा दोघांनी जे आहे याचा दोघांना लाभ मिळायचा नाही, परंतु वेगवेगळ्या कारणामुळे वेगवेगळ्या शहरात स्वतंत्र राहत असले तर त्यावेळेस तिथे मिळायचे त्यांना घरभाडे वगैरे, परंतु जर एकत्र राहत असतील तर दोघांपैकी एकातच मिळायचं. पण आता तर तसं नाही, आता दोघांपैकी एकालाच नोकरी भेटते आहे. हा निर्णय किती लोकांना योग्य वाटला याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कळवा. खरं तर बघा बरेचशा जे काही उमेदवार असणार आहेत येणाऱ्या वेळेमध्ये त्यांना पण हा निर्णय थोडा आश्चर्यकारक वाटू शकतो बघा.
बँकेच्या सेवेत भरती प्रक्रियेद्वारे रुजू होऊ इच्छिणाऱ्या उमेदवारांच्या उमेदवाराचा जोडीदार म्हणजे नवीन त्याचा जोडीदार जर राज्य सहकारी बँकेमध्ये कार्यरत असेल तर बघा कोणत्या बँकेमध्ये, राज्य सहकारी बँकेत जर कार्यरत असेल तर असा उमेदवार बघा असा उमेदवार निवडीस पात्र ठरणार नाही. म्हणजे पती आणि पत्नी हे राज्य सहकारी बँकेमध्ये जे आहे दोघांपैकी एकाला नोकरी जी आहे तिथून हात धुणं लागू शकतात, लागू शकतात म्हणजे लागतील. आणि त्यानंतर बघा राज्य बँकेमध्ये यापुढे भरती प्रक्रियेच्या जाहिरातीमध्येच बघा आता काय होणार आहे, पती व पत्नी असणाऱ्यांपैकी एकाच बँकेमध्ये नोकरी करता येणार आहे. अशा प्रकारची आता ज्या इथून पुढे ज्या जाहिराती येणार आहेत त्याच्यामध्येच अशा प्रकारचे अपडेट येणार आहेत. त्यामुळे छोट्या मोठ्या ज्या काही अपडेट्स असतात नोकर भरतीच्या संदर्भात तर आपल्या चॅनलवर तुम्हाला पटपट जे आहे जेवढं कामाचं आहे ते पटपट मी सांगत असतो. आणि समजा इन केस अशा वेळेस समजा दोन पती आणि प पती आणि पत्नी दोघं जण जर जर त्या बँकेमध्ये कार्यरत असतील तर दोघांनी जे आहे विवाहानंतर दोघांपैकी एकाला कोणाला तरी जे आहे साठ दिवसाच्या आतच जे आहे बंधनकारक असणारे राजीनामा देणं. बघा इथे लिहिलेलं आहे बघा की धोरणानुसार धोरणानुसार बँकेत कार्यरत असलेल्या दोघांपैकी दोघां दोन कर्मचाऱ्यांपैकी ज विवाह झाल्यानंतर त्यांनी सहा महिन्यांच्या महिन्यात सहा महिन्यात काय करायचं त्यांनी एच आर विभागाला कळवणे बंधनकारकच असतं बघा. आणि विवाहानंतर तर बघा विवाहानंतर साठ दिवसाच्या आत पती पत्नीपैकी एकाला नोकरीचा राजीनामा द्यावा लागणार. मी जे म्हणत होतो ना तुम्हाला ते सहा महिन्याच्या आत तर तुम्हाला कळवणंच लागणार एच आर विभागाला. ही बाब सर्वांनी जे आहे इथे समजून घेणं गरजेचे आहे. स्वेच्छेने निर्णय न घेतल्यास काय होणार बघा, कोणाला सेवेत ठेवायचं याचा अधिकार मग शेवटी बँकेकडे राहील. म्हणजे थोडक्यात काय आहे की पती पत्नीला एकत्रित जे आहे सहकारी राज्य सहकारी बँकेमध्ये काम करता येणार नाही, नोकरी करता येणार नाही. दोघांपैकी एकाचा जॉब जो आहे त्याच्यावर जे आहे अडचणी येऊ शकते, एकाचा जॉब जाऊ शकतो. अशा प्रकारची अपडेट ही तुम्हाला आवडली का? ही खरंच जे आहे बघा बऱ्याचशा जे भविष्यात या बँकेची तयारी करणारे उमेदवार आहेत त्यांना पण कदाचित हा निर्णय आवडला नसेल. तुमची काय प्रतिक्रिया व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये कळवा. आणि सोबतच ज्या पण काही वेगवेगळ्या अपडेट्स नोकर भरती संदर्भात येत असतात त्या आपल्या चॅनलवर सर्वात अगोदर खात्रीलायक तुम्हाला देण्याचं काम करतो आणि अगदी कमी शब्दामध्ये. त्यामुळे आपल्या चॅनलला तुम्ही पहिल्यांदा असताना तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. परत नवीन व्हिडिओसोबत जे आपल्या कामाच्या अपडेट्स आहेत त्या त्या पटकन देण्याचं काम या चॅनलच्या माध्यमातून केलं जातं. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. धन्यवाद.